नमस्कार, मी गुरुवर्य विनोद सुरडकर, राहणार छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. मित्रांनो, आज आपला प्रश्न खूप आगळा वेगळा आहे. तर मित्रांनो, आपल्या बहिणीचं लग्न जमत नाही, आपल्या भावाचं लग्न जमत नाही, लग्न जुळतंय पण तुटतंय, तर आपण याच्यावर हा एक मंत्र आणलेला आहे. खूप प्रभावशाली मंत्र आहे. मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे, तो पण 6 दिवस तुम्हाला सलग करायचा आहे. तुम्ही सकाळी करू शकता आंघोळ केल्याच्या नंतर, किंवा संध्याकाळी तुम्ही करताय तर तुम्हाला आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला तो आंघोळ करूनच तुम्हाला जपसाठी बसणं आहे. तर मंत्र आहे ओम ब्रीम प्रियसी स्वाहा. मंत्र एकदा तुम्ही परत एकदा ऐका, ओम ब्रीम प्रियसी स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. सलग तुम्हाला 6 दिवस हा जप करायचा आहे. खूप प्रभावशाली तोटका आहे. खूप साऱ्या जणांना फरक पडला, तुम्हालाही नक्कीच फरक पडेल. जे आपल्या लग्नात विघ्न येणार आहे ते विघ्न टळतील, आपल्याला प्रेम मिळेल, आपलं लग्न होणार आहे. खूप प्रभावशाली हा मंत्र आहे. तुम्ही नक्कीच या मंत्राचा जप करा आणि नक्कीच तुम्हाला फरक पडेल. मला कमेंटमध्ये फरक कळवा आणि तुमचे अजून काही समस्या असतील तर दरबाराला एक वेळेस भेट द्या. आपलं दरबार संजयनगर, मुकुंदवाडी, गल्ली नंबर 18, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असतो.